पीएनबी घोटाळ्यातील प्रमुख आरोपी नीरव मोदी याच्या संदर्भातली ही महत्त्वाची बातमी आहे. नीरव मोदीचा बंगला पाडण्याचं काम थांबवण्यात आलेलं आहे. किहीममधील बंगल्याचं तोडकाम थांबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नियंत्रित स्फोटानं हा बंगला जमीनदोस्त केला जाणार आहे. बंगल्यातील किमती वस्तूंचा लिलाव होणार आहे. नीरव मोदीच्या किहीममधल्या बंगल्याचं तोडकाम थांबवण्यात आलेलं आहे. नियंत्रित स्फोटानं हा बंगला पाडला जाणार आहे. त्याआधी या बंगल्यातील किमती वस्तूंचा लिलाव केला जाणार आहे. याबाबतचा अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
डायमंड किंग नीरव मोदी याचा किहीम येथील बंगला पाडण्याची कारवाई आता थांबवण्यात आलेली आहे. पंचवीस जानेवारीला संध्याकाळच्या सुमारास हा बंगला पाडण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्यानंतर दोन दिवस जेसीबी आणि पोकलेनच्या साहाय्याने बंगल्याच्या मागच्या बाजूला असलेलं बांधकाम जे आहे ते पाडण्यात येत होतं, परंतु हे काम अतिशय संथ गतीने सुरू होतं. जेसीबी आणि पोकलेनच्या साहाय्याने हे बांधकाम लवकरात लवकर आणि तातडीनं जमीनदोस्त करणं शक्य नसल्याचं लक्षात आल्यानंतर हे ही प्रक्रिया जी आहे ती आता थांबवण्यात आलेली आहे. त्यानंतर लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या अभियंत्यांनी या बंगल्याची पाहणी केली, या बंगल्याचं संपूर्ण स्ट्रक्चरल ऑडिट केलं. त्यानंतर हे बांधकाम जे आहे ते अतिशय मजबूत असल्यानं ते नियंत्रित स्फोटानेच जमीनदोस्त करावं असा अभिप्राय या अभियंत्यांनी दिला आहे. त्यानंतर नियंत्रित स्फोटाने हे बांधकाम पाडण्याचा निर्णय रायगड जिल्हा प्रशासनाने घेतला आहे. मात्र हा बंगला जो आहे या बंगल्यातील अतिशय किमती ज्या वस्तू होत्या त्या वस्तू ईडीने इथून हलवल्या आहेत. मात्र अजूनही काही किमती वस्तू ज्या आहेत म्हणजे टॉयलेटमधील काही वस्तू असतील किंवा बाथरूममधील असतील, काही झुंबर्स असतील, या वस्तू ईडीने इथून हलवलेल्या नाहीत. त्यामुळे या वस्तू इथून काढून त्यांचा लिलाव करून त्यानंतरच हा बंगला नियंत्रित स्फोटाने जमीनदोस्त करण्याचा निर्णय रायगड जिल्हा प्रशासनाने घेतला आहे आणि त्यासाठी उच्च न्यायालयाची परवानगी मागण्यात येणार आहे. Praful Pawar, Zee media, Raigad.